घणसोली प्रभाग क्रमांक तीसचा विकास हा ध्येय बाळगून प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध असणारे माजी नगरसेवक व शिवसेनेचे ऐरोली विधानसभा क्षेत्राचे जिल्हाप्रमुख Dwarkanath Bhoir यांनी नागरिकांची समस्या सोडवून त्यांना दिलासा देण्याचं काम केलंय. घणसोली विभागातील प्रभाग क्रमांक तीस मधील तळवली स्मशानभूमी वाय जंक्शन ते नोसिल कॉलनी गेट नामदेववाडीपर्यंत मुख्य मलवाहिनी बदलणं व उर्वरित ठिकाणी मलवाहिनी टाकणं या कामांच्या मंजुरीसाठी Dwarkanath Bhoir यांनी सातत्याने Navi Mumbai महापालिकेकडे पाठपुरावा केल्यानंतर अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि या कामांना प्रशासनानं ग्रीन सिग्नल दिला. याच कामांचा शुभारंभ ज्येष्ठ माजी नगरसेवक Dwarkanath Bhoir व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. नागरिकांची मागणी आणि Dwarkanath Bhoir यांचा पत्रव्यवहार पाहता हे अत्यावश्यक काम हाती घेण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय. यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना Dwarkanath Bhoir यांनी सांगितलं की या कामांची आवश्यकता लक्षात घेऊन Navi Mumbai महापालिकेकडे पत्रव्यवहार केला आणि पालिकेने त्याच आधारावर या कामाला मंजुरी दिली आहे. त्याच अनुषंगानं कामाला सुरुवात झाली आहे आणि लवकरच दर्जेदार काम होऊन नागरिकांना फार मोठा दिलासा मिळणार आहे.
परंतु तळवली गाव या ठिकाणी मलनिसारण वाहिन्या गेल्या जवळपास पंधरा वर्षापूर्वी टाकलेल्या होत्या आणि तळवली गावाची लोकसंख्या त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे मलनिसारण वाहिन्या या ठिकाणी चोक व्हायच्या किंवा प्रवाह सुरळीतपणे होत नाहीत, त्यामुळे वारंवार तक्रारी नागरिक करत होते आणि त्या अनुषंगातून या कामाचा पाठपुरावा माननीय आयुक्त साहेबांकडे त्या ठिकाणी केला आणि माननीय आयुक्त साहेबांनी आणि शहर माननीय शहर आयुक्त साहेबांनी या कामाला तात्काळ मंजुरी दिली. त्यासाठी जवळपास चार कोटीचा निधी सुद्धा मंजूर केला आणि तळवली गाव आणि घणसोलीतला काही परिसर अशा प्रकारे हे मलनिसारण वाहिन्या काम बदलवायचं काम या ठिकाणी आज सुरू होत आहे. मला निश्चितच आनंद आहे की या सर्व कामांना काम करताना या सर्व नागरिकांचं, माझ्या सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, सर्वांचं सहकार्य मला मिळतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं मार्गदर्शन, सहकार्य मिळतं. ठाणे लोकसभेचे खासदार माननीय लष्कर नरेश म्हस्के साहेब यांचं सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य मिळतं. गेल्या पण महिनाभरामध्ये जवळपास चार ते पाच बैठका घेऊन Navi Mumbaiतील नागरिकांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मग तो घरांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा असेल, या अशा प्रकारच्या ज्या काय नागरिक सुविधाच्या अनुषंगातून किंवा नागरिकांच्या समस्या समस्येच्या अनुषंगातून त्या ठिकाणी बैठका सुरू केल्या आणि निश्चितच त्याच्यातून एक चांगलं काम त्या ठिकाणी व्हायला होतंय अशा प्रकारे दिसून येतंय. आणि हे सर्व करताना जे सहकार्य होते त्यामुळे सर्वांना मी धन्यवाद देतो.